आणि म्हणून माझं आव्हान आहे आपल्या सगळ्यांना, उद्याची युती होईल न होईल, उद्याची युती होईल न होईल, स्वतःची हिंमत हारता कामा नये हे पहिल्यांदा लक्षात घ्या. नाहीतर लय जणांचे सूर निघतात, अरे युती झाली नाही आता काय करायचं. माझ्यासमोर असं कोणी काढतो तर उचलतो आणि एक ताण दिशी देऊन देतो, अख्खा भेजा त्याचा हल्ला की मग तो जाग्यावरती येतो. आणि मग त्याला विचारायचं, त्याच्या कुबड्या घेऊन तू की चालला होतास का रे, की तुझ्या पायावरती चालला होतास? नाही म्हणतो मी माझ्या पायावरती चाललो होतो. मग अजून एक वाजवून द्यायची की आता तुला तुझ्या पायावरती चालायचं आहे. आणि हे कार्य तुम्हाला करा करणं केलं पाहिजे, कारण का असे लय बाजार भुंगे आहेत की इलेक्शनमध्ये लोकांच्या मानसिक ताबा घेण्याचा प्रयत्न करतात, नामवरण करण्याचा प्रयत्न. अरे झाली नाही युती, आता कसं काय होणार, काय होणार, अरे काय होणार, म्हणजे युती झाली नाही तरी मी जिंकू शकतो, ही मानसिकता आपण निर्माण केली पाहिजे, हे लक्षात घ्या. ही मानसिकता आपण निर्माण केली पाहिजे की मी माझ्या पक्षाच्या उमेदवाराला जिंकून आणेच. ही मानसिकता आपण केली की आपल्याला जिंकण्याचा रास्ता मोकळा होतो.